हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला टेस्ट क्रमांक 5 बघायचे आहेत, ज्यामध्ये एकूण 25 प्रश्न असणार आहेत 50 गुणांसाठी. आजच्या व्हिडिओचा नक्की तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. 25 प्रश्न, यामध्ये प्रश्न विचारल्यानंतर मी तुम्हाला थोडा वेळ देईल. यामध्ये तुम्ही प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे आणि एकूण 25 प्रश्न झाल्यानंतर आपले आलेले एकूण गुण खाली कमेंट करायचे आहेत. तसेच लक्षात घ्या, आपला अभ्यास किती झाला आहे ही तपासण्याकरिता आपण प्रश्नसंच घेऊन आलो आहोत. यामध्ये 100 प्रश्नांच्या 10 सराव प्रश्नपत्रिका आहेत, सामान्य ज्ञानाच्या 40 टेस्ट आहेत, प्रत्येकी 25 प्रश्न, 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत ज्यामध्ये 4000 प्रश्न आहेत. असे एकूण 6000 प्रश्न तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये भेटणार आहेत. ज्यांनाही हवं असेल त्यांनी 9356256034 या क्रमांकावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, आबेल पुरस्कार 2022चा कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन आहेत डेनिल पार्नेल सुलिवन, डॉक्टर रघुनाथ माशेलकर, त्यानंतर केन घोष की जोधायाबाई बायगा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे डेनिस पार्नेल सुलिवन द्वारे. कोणाद्वारे दिला जातो? तो Norwegian Academy of Science and Letters. कोणाच्या स्मरणार्थ आहे? तर नॉर्वे गणितज्ञ हेनरिक आबेल यांच्या स्मरणार्थ. पुढील प्रश्न, 11 जून 2022 रोजी राज्यसभेच्या 6 जागेंची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून कोण राज्यसभेवर निवडून गेले होते? ऑप्शन आहेत अनिल बोंडे, पियुष गोयल, इम्रान प्रतापगडी की मुकुल वासनिक. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे इम्रान प्रतापगडी. राज्यसभा सदस्य कोण कोण आहेत? तर प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादी काँग्रेस, इम्रान प्रतापगडी काँग्रेस, पियुष गोयल भाजप, अनिल बोंडे भाजप, संजय राऊत शिवसेना तर धनंजय महाडिक भाजप. पुढील प्रश्न, नुकतेच गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणत्या न्यायमूर्तींची निवड करण्यात आली? ऑप्शन आहेत जमशेदजी बी पारडीवाला, सुधांश धुलिया, विजयकुमार सक्सेना की अमजद हतेशाम सय्यद. तर ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे सुधांश धुलिया. नियुक्ती न्यायाधीश गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सुधांश धुलिया आणि गुजरात उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जमशेदजी बी पारडीवाला यांची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र केसरी 2022चे विजेते पृथ्वीराज पाटील हे मूळ कोणत्या गावचे आहेत? ऑप्शन आहेत दानेवाडी, गोठणे, पिंपळे टी ठाणे की देवठाणे.
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे देवठाणे. पृथ्वीराज पाटलांचा अल्पपरिचय म्हणजे ते मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामधील देवठाणचे आहेत. पुढील प्रश्न, जुलै 2022मध्ये होणाऱ्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या माध्यमातून कितवे राष्ट्रपती निवडले जाणार आहेत? ऑप्शन आहेत 15वे, 14वे, 16वे की 17वे. तर कितवे राष्ट्रपती? तर 16वे राष्ट्रपती. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी जून 2022मध्ये राष्ट्रपती निवडणूक 2022चे वेळापत्रक जाहीर केले. या निवडणुकीनंतर देशाचे 16वे राष्ट्रपती निवडले जातील आणि ते निवडले गेलेत. 16वे राष्ट्रपती कोण? खाली कमेंट करायचे. पुढील प्रश्न, नगरपालिका प्रशासन प्रमुखास काय म्हणतात? ऑप्शन आहेत नगराध्यक्ष, सदस्य, मुख्याधिकारी की महापौर. या ठिकाणी प्रशासनाचा प्रमुख विचारला आहे, तर प्रशासनाचा जो प्रमुख असतो तो असतो मुख्याधिकारी. 10,000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरी भागात नगर परिषदेची स्थापना केली जाते. यानंतर पुढील प्रश्न, घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सच्चिदानंद सिन्हा की पंडित नेहरू. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 29 ऑगस्ट 1947 मसुदा समिती नेमली, जिचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, तर या समितीचे इतर सदस्य होते. पुढील प्रश्न, छत्रपती राजर्षी शाहू हे डॅडॅश या संस्थानाचे अधिपती होते. ऑप्शन आहेत कोल्हापूर, बडोदा, सातारा की नागपूर. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे कोल्हापूर. छत्रपती राजर्षी शाहू महाराज कोल्हापूरचे शाहू व चौथे शाहू नावाने प्रसिद्ध आहेत. हे एक भारतीय समाजसुधारक व कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती होते, इसवी सन 1884 ते 1922 दरम्यान. पुढील प्रश्न, स्वामी रामानंद सरस्वती यांनी डॅडॅश येथे इसवी सन 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना केली. ऑप्शन आहेत अहमदाबाद, लाहोर, अमृतसर की मुंबई. तर लक्षात घ्या, स्वामी रामानंद सरस्वती यांनी मुंबई या ठिकाणी इसवी सन 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना केली. आर्य समाजाची स्थापना 10 एप्रिल 1875 रोजी मुंबईतील काकडवाडी या ठिकाणी झाली आहे. पुढील प्रश्न, खाण्याच्या सोड्याचे शास्त्रीय नाव काय? ऑप्शन आहे sodium bicarbonate, sodium carbonate, calcium carbonate की कॅल्शियम क्लोराईड. तर लक्षात घ्या, सोडियम बायकार्बोनेट. सोडियम बायकार्बोनेट हे सेंद्रिय संयुग आहे. याला गोड सोडा किंवा बेकिंग सोडा असेही म्हणतात, कारण ते विविध पदार्थ तयार करण्यासाठी वापरले जाते. पुढील प्रश्न, आगपेटीच्या काडीच्या टोकावर डॅडॅश हा ज्वलनशील पदार्थ असतो. ऑप्शन आहेत antimony sulphide, phosphorus, manganese dioxide की गंधक.
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे फॉस्फरस. रासायनिक द्रव्यांच्या घर्षणामुळे पेटेल अशी आगगाडी 1827मध्ये जॉन वॉकर, इंग्लंड यांनी बनवली. Antimony sulphide, potassium chlorate, zinc आणि स्टार्च या मिश्रणाचे गोल या काडीच्या टोकाला लावलेले असते. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. देवगिरीचे नाव दौलताबाद ठेवणारा सुलतान कोण? ऑप्शन आहेत इब्राहिम लोधी, दौलत खान लोधी, कुतुबुद्दीन ऐबक की मोहम्मद तुगलक. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मोहम्मद तुगलक. कृष्णा नदीच्या उत्तरेकडे वर्चस्व प्रस्थापित करणाऱ्या या यादव वंशातील दुसऱ्या भिल्लमा या राजपुत्राने देवगिरी शहराची स्थापना करून पुढे तेथून राज्य चालवले होते. पुढील प्रश्न, गुरु तेग बहादूर हे शिखांचे कितवे गुरु होते? ऑप्शन आहे 10वे, 9वे, 8वे की 7वे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे 9वे. श्री गुरु तेग बहादूरजी हे शिखांचे 9वे गुरु होते. त्यांचा जन्म वैशाख कृष्ण पंचमी विक्रमी 1678 1 एप्रिल 1621 रोजी झाला आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या महिला संविधान सभेच्या सदस्या नव्हत्या? ऑप्शन आहे सरोजिनी नायडू, दुर्गाबाई देशमुख, कमला नेहरू की हंसाबेन मेहता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे कमला नेहरू. आपली भारतीय राज्यघटना अस्तित्वात येऊन 72 वर्ष झालीत, तरीही आजही बहुतांश भारतीय घटना समितीतील स्त्री सदस्यांच्या कामगिरी आणि योगदानासंबंधी अपरिचित आहे. भारतीय राज्यघटना समितीच्या स्थापनेनंतर राज्यघटना निर्मितीची प्रक्रिया तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस चालली होती. यानंतर पुढील प्रश्न, पुनू मानगाव यांना जोडणारा रस्ता सह्याद्रीच्या कोणत्या घाटातून जातो? ऑप्शन आहेत वरंधा, ताम्हिणी घाट, कुंभारली की थळ. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, ताम्हिणी घाट. महाराष्ट्रात सह्याद्रीच्या अनेक डोंगररांगा असल्याने डोंगर एका बाजूने चढून वाटल्यास दुसऱ्या बाजूने उतरण्यासाठी घाट रस्त्याचा वापर करावा लागतो. पुढील प्रश्न, पीक व त्यांच्या जाती यांची माहिती देणारी चुकीची जोडी ओळखायची आहेत. ऑप्शन आहेत डाळिंब, गणेश, भगवा, मस्कत आणि ढोलका. पुढे ज्वारी, मालदांडी 35, स्वाती, रेवती, उत्तरा, CSH 59. उसाचे आहेत को 740, संपदा, को 860, को 7219, गहू वरलक्ष्मी, कमोडिया, ज्योती आणि सावित्री. तर चुकीची जोडी ओळखायची आहे.
तर यापैकी जी चुकीची जोडी आहे ती आहे गहू, वरलक्ष्मी, कंबोडिया, ज्योती आणि सावित्री. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या नदीविषयी चुकीची माहिती देणारी जोडी ओळखा. पश्चिम सीमा नीरा नदी, पूर्व सीमा इंद्रावती नदी, उत्तर सीमा नर्मदा नदी आणि दक्षिण सीमा तिरेखोल. तर जी चुकीची जोडी आहे ती आहे पश्चिम सीमा नीरा नदी. नीरा नदी ही महाराष्ट्र राज्यात वाहणारी नदी आहे. ही भीमा नदीची उपनदी आहे, स्वतः कृष्णा नदीची उपनदी आहे. यानंतर पुढील प्रश्न, 14 मे 1772 रोजी डॅडॅश यांच्या कालखंडात भारतात सर्वप्रथम जिल्हाधिकारी हे पद निर्माण झाले. ऑप्शन आहेत Lord Mayo, Warren Hastings, Lord Clive की लॉर्ड रिपन. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे वॉरन हेस्टिंग्स. जिल्हा दंडाधिकारी हे भारतीय प्रशासकीय सेवेचे प्रमुख प्रशासकीय पद आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प कोणता? ऑप्शन आहेत भाक्रा नांगल, दामोदर, जायकवाडी की तुंगभद्रा. तर सर्वात मोठा बहुउद्देशीय जो प्रकल्प आहे तो आहे भाक्रा नांगल. भाक्रा नांगल प्रकल्प भारतीय पंजाब, हरियाणा व राजस्थान या तीन राज्यांनी संयुक्तपणे सतलज नदीवर उभारलेला सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात लोणार येथे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे? ऑप्शन आहेत अकोला, यवतमाळ, चंद्रपूर की बुलढाणा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे बुलढाणा. लोणारचे सरोवर महाराष्ट्र राज्यामधील बुलढाणा जिल्ह्यातले खाऱ्या पाण्याचे एक सरोवर आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करा. छोटीशी ॲक्टिव्हिटी आहेत, परंतु याने देखील आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक आणि खाली thank you comment करा. पुढील प्रश्न, डॅडॅश यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. ऑप्शन आहेत पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, महात्मा फुले की राजर्षी शाहू महाराज. तर कोणी केले आहे? तर ती केले आहे महात्मा फुले यांनी. कुमारी मातांच्या व त्यांच्या मुलांच्या संरक्षणासाठी ब्रिटिशांनी 1870 साली बालहत्या प्रतिबंधक कायदा अंमलात आणला. महाराष्ट्रात पहिले बालगृह महात्मा फुले यांनी 1863मध्ये पुण्यात सुरू केले. पुढील प्रश्न, रेडियमचा शोध कोणी लावला? ऑप्शन आहेत Marie Curie, Henri Becquerel, Frederick Joliot की यापैकी नाही.
तर रेडियमचा शोध कोणी लावला? तर तो लावला आहे मेरी क्युरी यांनी. विख्यात शास्त्रज्ञ मेरी क्युरी यांनी 1898मध्ये रेडियमचा शोध लावला. पुढील प्रश्न, प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात? ऑप्शन आहे सिमेंट, लाईमस्टोन, जिप्सम की बॉक्साईट. या ठिकाणी प्लास्टर पाहिजे, तर प्लास्टर ऑफ पॅरिस हे जिप्समपासून मिळवतात. जिप्समचा जो फॉर्म्युला आहे तो आहे CaSO4, म्हणजे कॅल्शियम सल्फेट 2H2O. यानंतर पुढील प्रश्न, संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलावण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन आहेत पंतप्रधान, राष्ट्रपती, लोकसभेचे सभापती की उपराष्ट्रपती. तर संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलावण्याचा अधिकार जो आहे तो राष्ट्रपतींना आहे. भारताच्या संविधानानुसार राष्ट्रपतींची निवड थेट नागरिकांद्वारे न होता सदस्यांच्या लोकसभा व राज्यसभा तसेच देशातील सर्व घटक राज्यांच्या विधानमंडळाची विधानसभा ह्या शाखांमधील निर्वाचित प्रतिनिधींमार्फत होते. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक म्हणून कोणाचा निर्देश कराल? तर हे जे आहेत ते आहेत कृष्णात पांडुरंग मेढेकर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण 25 प्रश्न बघितले आहेत. तुमचे जेवढेही प्रश्न बरोबर आले असेल त्याला मल्टिप्लाय बाय 2 करून जो आपला येणारा स्कोर आहे त्याला खाली कमेंट करायचं आहे. ज्यांना प्रश्नसंच पाहिजे असेल त्यांनी लगेचच 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपलं Application download करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. यामध्ये तुम्हाला 5 फुल लेंथ टेस्ट भेटणार आहेत, सामान्य ज्ञानाच्या 60 टेस्ट, मराठी व्याकरणाच्या 31 टेस्ट, इंग्लिश ग्रामर 10, तर चालू घडामोडीच्या 30 टेस्ट या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. Application download करायचं आहे, कोर्स परचेस करायचा आहे. टेस्टचा फायदा हा आहे की टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचे येणारे मार्क्स, तुमचा रँक आणि सोल्युशन त्या ठिकाणी भेटणार आहेत. तसेच 18,500 प्लस प्रश्नांचा देखील प्रश्नसंच आपल्याकडे आहे, तो देखील आपण घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.